खूप वर्षांचा सातपूर कॉलनी भागातील पाणी प्रश्न प्रलंबित होता. महापौर आणि नगरसेवक यांच्या पुढाकारानं अमृतमणी पाण्याची टाकी मंजूर झाल्यानंतर संपूर्ण सातपूर कॉलनी, विनायक संकुल, सावरकर नगर, जुनी सातपूर कॉलनी आदी परिसरात सकाळी 3 तास पाणी सोडण्याचा ठराव नाशिक महापालिकेत झाला. मात्र सातपूर मनपा कार्यालयाकडून पाणी वेळेच्या आधी बंद करून दुसऱ्या विभागात सोडलं जात असल्यामुळे सातपूर कॉलनीतील नागरिकांना हक्काचं पाणी पूर्ण वेळ मिळत नाही. संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत विचारले असता ते उडवाउडवीची उत्तरं देतात. नियमानुसार पाणी 3 तास सोडण्याची तरतूद असतानाही मनपाचे अधिकारी फक्त अर्धवेळ पाणी सोडतात. त्यामुळे परिसरातील महिलांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. याविषयी मनपा विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांना निवेदन देत हा प्रश्न त्वरित सोडवावा अशी मागणी आज सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांनी केली आहे. या प्रसंगी योगेश लभडे, मिलिंद कांबळे, रुपेश शिरोडे, मनोहर करतकाळ, फिरोज सय्यद, रमेश अहिरे, प्रवीण पटेल, सुमित खिराडकर, गणेश खिराडकर, लता खिराडकर, उमा जोशी, रुपाली खराटे, अनिता भंगाळे, विकास गिरनारकर, मंगला शिरोडे, उज्ज्वला देशपांडे, रमेश अहिरे, निर्मला गायकवाड, वर्षा लभडे, पूनम चौधरी, योगिता जगताप, सुलताना सय्यद आदी नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.